जोड शब्द बनून हा दिव्यांग शब्द बनलेला आहे. दिव्य अंग असणारे व्यक्ती आणि त्याची इंग्लिशमध्ये जर आपण परिभाषा बघायला गेली तर आधी होतं ते फिजिकली डिसेबल्ड, त्याच्यानंतर स्पेशली चॅलेंज्ड आणि नंतर स्पेशली एबल्ड पीपल. ह्या अर्थापासून म्हणजे शब्दाच्या ह्या पुढच्या अर्थापर्यंत शासनाने किंवा सामाजिक व्यवस्थेने घेतलेली ही दखल आहे. आधी जी परिभाषा होती की फिजिकली डिसेबल्ड म्हणजे जे कार्य सामान्य माणसासारखी कार्य करण्यासाठी एबल्ड नसलेले व्यक्ती, आज आपण त्यांना स्पेशली एबल्ड ह्या कॅटेगरीमध्ये टाकून त्यांना पुढे आणतोय आणि तिथून प्रशासन किंवा आपलं सामाजिक संस्था ह्यांच्यामधून ही झालेली त्यांची इव्होल्युशन जो म्हणू आपण, ते आज इथं आपण कार्यक्रमासाठी उपस्थित राहून हा दिवस साजरा करण्यापर्यंत मी सर्वांचे, शासनाचे तसेच संस्थेचे, आपल्या सामाजिक सर्व बांधवांचे मनपूर्वक आभार मानते. इथे उपस्थित डिसेंट फाउंडेशन तर्फे आणि ONGC तर्फे आज जो हा कार्यक्रम आयोजित केला जात आहे, तर डिसेंट फाउंडेशनच्या कामांची आपल्या सर्वांना दखल आहे. मी 8 महिन्यापूर्वी इथे तालुका आरोग्य अधिकारी या पदावर रुजू झालेले आहे आणि पहिली सामाजिक संस्था म्हणून डिसेंट फाउंडेशन ह्यांच्याशी माझा संवाद आलेला आहे. आणि ह्या फाउंडेशनबद्दल जी मला म्हणजे महत्त्वाची गोष्ट बोलावीशी अशी वाटते की त्यांनी फक्त दिव्यांग किंवा शाळा, स्वच्छता, आरोग्य हे एक एक सेपरेट नाही तर सगळ्या गोष्टी एकत्र करून ज्या आपल्या समाजाला आर्थिकदृष्ट्या, भौगोलिकदृष्ट्या पुढे घेऊन जातात, त्या प्रत्येक एक कानाकोपऱ्यात त्यांचं काम करणं सुरू आहे. त्यातील आमच्या आरोग्य व्यवस्थांमध्ये कळी उमलताना प्रोजेक्ट असेल, ब्रेस्ट कॅन्सर स्क्रीनिंग असेल आणि सर्वात मोठं म्हणजे प्राथमिक आरोग्य केंद्र इथे उपलब्ध होत नसलेली आपली नेत्र तपासणी आणि पुढच्या ज्या सर्जरीज आहे त्यासाठी त्यांनी एवढं मोलाचं कार्य केलं आहे. म्हणजे फर्स्ट टाइम मी बिडवई भाऊसाहेबांना म्हटलं होतं की आपल्याला सर आपतळे, इंगळून, मढ हे 3 एरिया कव्हर करायचे आहे, जिथं आपले वयोवृद्ध आणि ज्यांना कॅटॅरॅक्ट ह्या समस्या आहेत तिथपर्यंत आपल्याला पोहोचायला म्हणजे पोहोचायचं आहे. लगेच मी आज डिस्कस केलं आणि दुसऱ्या दिवशी त्यांनी तिथं कॅम्प धरला होता. इंगळून सारख्या आतमधल्या परिसरात सुद्धा जाऊन त्यांनी तो कॅम्प घेऊन आमच्या सगळे वैद्यकीय अधिकारी, कर्मचारी यांच्या सहकार्याने आणि त्यांच्या सगळ्या सोबतींनी तो कार्यक्रम घेऊन नियर अबाउट 19 पेशंट त्यांनी तिथून ऑपरेशनसाठी पाठवले. ही फक्त मी इंगळूनची कंडिशन सांगते. तसे प्रत्येक PHC स्तरावर असो, जुन्नरच्या कानाकोपऱ्यात असो, तिथे पोहोचून त्यांचा कार्यक्रम आणि शिबिर आयोजन करण्याची जी फ्रिक्वेन्सी बघता ती एखाद्या संस्थेला खरं म्हणजे त्यांचं काम उल्लेखनीय वाटतं त्या बाबतीत. आणि फक्त कॅटॅरेक्ट्स नसेल तर मी जेव्हा पण त्यांना नवीन एखादी कन्सेप्ट सांगते की सर आपल्याला कॉर्नियल ब्लाइंडनेस विषयी काम करायचं आहे, आपल्याला पिडियाट्रिक ब्लाइंडनेस विषयी काम करायचं आहे, त्या बाबतीत त्यांचं असलेलं एक विजन की नाही हा मॅडम आपण करू, ह्याच्यासाठी आपल्याला काय काय लागतं ते तुम्ही आम्हाला कळवा. पार जुन्नरपासून ते जिल्हाधिकारी ऑफिसपर्यंत त्यांची तुमच्या लोकांसाठी, आपल्या सामाजिक बांधवांसाठी त्यांची पोहोच असते. त्यासाठी मी त्यांचे आभार पण व्यक्त करेल, कारण प्रशासनाच्या वतीनं जिथे आपले कमी पडलं जाते ते सामाजिक अंगाने ते कव्हर करू बघतात. आज दिव्यांग दिनानिमित्त इथं जमलेले सर्व बांधव ह्यांना माझं एकच सांगणं आहे की जसं मी सांगितलं की तुम्ही स्पेशली एबल्ड लोक आहात आणि ते बऱ्याच ठिकाणी तुम्ही प्रूव्ह करून दिलेलं आहात. खरं आधी आपल्या बघण्याचा दृष्टिकोन असं होतं की एखाद्या आरोग्य विभागात, एखादा आरोग्य विभाग असेल किंवा कुठलाही शासनाचा विभाग असेल, एक 1/4 सीट रिझर्व केलेली आहे किंवा बसमध्ये एखादी 1/4 सीट रिझर्व केलेली आहे, एखाद्या ठिकाणी बसण्याची व्यवस्था आहे, हे आपण वेगळ्या अँगलनी त्यांना देत होतो की त्यांना कमतरता आहे म्हणून हे त्यांना पुरवा. आज सामाजिक समाजाचं भान ठेवून त्यांच्याविषयी संवेदनशील ठेवून आज आपण त्यांना जसे मी सामान्य नागरिक आहे आणि जे मला माझ्या हक्काने मिळायला पाहिजे तसं तुम्हाला पण ते तुमच्या हक्काने मिळायला पाहिजे, ते त्या उत्सवाने मिळायला पाहिजे, हे त्याची दखल घेत आहे. आणि हा कार्यक्रम इथं आयोजित करणं, त्याला एवढ्या मोठ्या स्तरावर आयोजित करणं, सर्व मान्यवरांची इथं उपस्थिती लाभणं हे तुमच्यासाठी नक्कीच उत्साहाची गोष्ट आहे. माझी एवढीच विनंती असेल की कुठल्याही म्हणजे आज मी इथे बसलेले जेवढे दिव्यांग बांधव आहेत व्यासपीठावर, त्यांचे कामं जी ऐकती आहे तर ते खरोखर उल्लेखनीय आहेत. बऱ्याच ठिकाणी असे कार्य चाललेले आहेत, त्यांना समाजाच्या पुढे आणण्याची गरज आहे. डिसेंट फाउंडेशन थ्रू आज ते उपक्रम इथं राबवला जातो आहे. माझी सर्व दिव्यांग बांधवांना विनंती असेल की कधीही आयुष्यात आपल्याला हे दिव्य अंग दिलेले आहेत किंवा काही कमतरता आहेत त्यावर खचून न जाता आपण त्यावर ठाम राहून सर्व आपल्याला उपलब्ध असलेल्या सोयी सुविधांचा फायदा घेऊन आयुष्यात अशीच पुढे तुम्ही प्रॉस्पेरिटी करावी. तसेच माझा दिव्यांग ह्या लोकांशी संबंध लोकसभा निवडणूक असेल किंवा विधानसभा निवडणूक असेल ह्यातील एक नोडल अधिकारी म्हणून मी कार्य केले तेव्हा माझा बऱ्यापैकी जवळचा संबंध आला. त्याविषयी संवेदनशीलता अजून जाणीव झाली त्याची. आम्हाला व्हीलचेअर ॲक्च्युली आम्हाला व्हीलचेअर कमी पडत होतं, त्याची पण डिसेंट फाउंडेशननी आम्हाला बरीच मदत केली आहे. तालुका लेवलवर सगळे कार्यरत असणारे शासकीय कर्मचारी तसेच सर्व सामाजिक संस्था, इथं बसलेले पदाधिकारी यांचे मी मनापूर्वक अभिनंदन करते तसेच आभार मानते. मला इथं बोलण्याची संधी दिली. धन्यवाद.